Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन व महिला व बालविकास विभागातर्फे नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. या GRमध्ये अंगणवाडी सेविकांची डोकेदुखी आणखी वाढली आहे. आता फक्त अंगणवाडी सेविकेमार्फतच लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरता येणार आहेत. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय तो. दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेत सुधारणा व अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. त्यातर आपण बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भ दिनांक 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भ दिन शासन निर्णय दिनांक 12/7/2024 व दिनांक 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविकांना व अंगणवाडी सेविका समूह संघटक CRP, NULM, MSRLM व MAVIM, मदत कक्ष प्रमुख CMM, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी सेविक पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे यामध्ये त्यांनी जे आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र, CMM, संघटक CRP हे जे 11 प्राधिकृत जे व्यक्ती होते त्यांचे जे अधिकार काढून घेण्यात आले आहे आणि ते फक्त आता अंगणवाडी सेविका मार्फतच अर्ज भरण्यात येणार आहे, स्वीकृत केलं जाणार आहे. सबब या शासन निर्णयाद्वारे दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर आपल्याला हा शासन निर्णय समजला असेल. फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडूनच, यांच्या केंद्रामार्फत अर्ज स्वीकारण्यात यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय दिनांक 5/9/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. जी 5 तारखेला जी बैठक झाली होती त्या मंत्रिमंडळाच्या याच्यात निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा.